उल्हासनगर महानगरपालिकेतून एक मोठा कर घोटाळा पुढे आला आहे. या घोटाळ्यातील आरोपांचा अंगुली निर्देश कर उपायुक्त प्रियंका राजपूत यांच्याकडे आहे. पत्रकार दिलीप मालवणकर यांच्या तक्रारीवरून राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नगरविकास विभागाच्या प्रधान सचिवांना चौकशीचे आदेश दिले होते. त्यासही महिना उलटून गेलाय, तरीही शासनाकडून कोणतीही कारवाई झाली नसल्याचा आरोप पत्रकार मालवणकर यांनी केला आहे. नमस्कार, मीडिया भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी प्रफुल्ल केदारे. उल्हासनगर महानगरपालिका ही नेहमीच काही वादग्रस्त अधिकाऱ्यांमुळे चर्चेमध्ये राहिली आहे. अलीकडच्या काळात एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे प्रियंका राजपूत. या संदर्भात उल्हासनगरमधील अन्यायविरोधी संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते दिलीप मालवणकर यांनी गंभीर आरोप करत शासनाकडे त्याची तक्रार केली होती आणि त्या संदर्भाने विरोधी पक्षनेत्यांनी आता दखल घेऊन सरकारला या प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
300 कोटीचा जो भूखंड घोटाळा आहे, स्वामी शांतीप्रकाश शाळा जी आहे 5 नंबरला, त्याच्या शेजारी 3000 चौरस मीटरचा एक भूखंड आहे, ज्याची किंमत मार्केटमध्ये आज 300 कोटी रुपये आहे. सदर भूखंड हा महापालिकेच्या मालकीचा असताना प्रियंका राजपूत यांनी मालमत्ता विभागाची जी कर पावती असते ती सत्यपाल नावाच्या एका बिल्डरच्या नावे काढण्यात आली. हा प्रकार जेव्हा निदर्शनास आला आणि आम्ही हरकत घेतली तर त्या हडबडून गेल्या, घाबरून गेल्या आणि त्यांनी मग सत्यपालचं नाव काढून मालक या जागी उल्हासनगर महानगरपालिका दाखवलं. म्हणजे त्यांनी एक चूक सुधारण्यासाठी दुसरी चूक केली. ती अशी की सत्यपालचं नाव काढलं आणि मालक उल्हासनगर महानगरपालिका दाखवलं, परंतु महापालिकेच्या मालमत्तेवर महापालिकेला कर लागू नसतो ही बाब त्या विसरल्या. म्हणजे चोर जसा पुरावा सोडून जातो आणि त्यांनी फक्त सत्यपालचं नाव बदललं आणि त्या टॅक्स पावत्या होत्या त्या जशाच्या तशा महापालिकेच्या नावावर वर्ग केल्या.
पालघर नगर परिषदेत मुख्याधिकारी पदावर असताना ऑगस्ट 2011मध्ये प्रियंका राजपूत या लाचलुचपत विरोधी विभागाच्या सापळ्यातही सापडल्या होत्या. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्या जामिनावर बाहेर आल्या. त्यावेळी त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचे आदेश होते. मात्र आपलं राजकीय वजन वापरून प्रियंका राजपूत मुख्याधिकारी पदावर पुन्हा रुजू होण्याच्या तयारीत होत्या. त्याविरोधात मोठं जनआंदोलन उभं राहिल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांना निलंबित केलं होतं. सध्या त्या उल्हासनगर महानगरपालिकेत प्रतिनियुक्तीवर असून आपली वादग्रस्त प्रतिमा आजही बाळगून आहेत.
त्यातून त्यांनी अजून तिसरी चूक अशी केली की त्या ज्या मालमत्तेवर थकीत कर दाखवलेला होता त्यातले 3 लाख रुपये वेगवेगळ्या मालमत्तेवर त्यांनी त्या बिल्डरच्या माध्यमातून भरणा केलेला आहे. महापालिकेला कर लागू नसतो, त्यामुळे महापालिका कर भरायला लागू नसते ते, कारण तेच मालक असतात. मालक मालकाला कर कुठून देणार?
महापालिकेच्या स्वतःच्या मालमत्ता असतात त्या.
हां, आणि त्यांनी मग अजून त्याच्यात मोठी चूक केली की त्या 3 मालमत्ता ज्या होत्या 5पैकी त्याच्यात 1-1 लाख रुपयाचा भरणा सत्यपालच्या मार्फत करायला लावला. बरं, ही गोष्ट देखील उघडकीला आल्यानंतर त्यांनी जी महापालिकेची वेबसाईट असते त्याच्यावरनं ते जे अकाउंट होतं, खातं होतं ते काढून टाकलं.
अच्छा.
वास्तविक हे खातं काढताना आयुक्तांची परवानगी घ्यावी लागते, परंतु त्यांनी तशी कुठलीही परवानगी घेतली नाही. आणि त्यांचा म्हणजे 300 कोटी रुपयाचा घोटाळा करण्याचा जो प्लान होता तो उद्ध्वस्त झालेला आहे आमच्या जागरूकतेमुळे.
दिलीप मालवणकर यांनी 16 जानेवारी रोजी प्रियंका राजपूत यांच्या विरोधात विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांच्याकडे तक्रार केली होती. त्यावर 19 जानेवारीला विरोधी पक्षनेत्यांचं चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश देणारं पत्र नगरविकास विभागाला गेलं आहे. मात्र नगरविकास विभागाने विरोधी पक्षनेत्यांच्याही पत्राला केराची टोपली दाखवली आहे.
या बाबीचा मी सातत्याने पाठपुरावा केला. नगर विकास विभाग 2चे प्रधान सचिवांना मी वारंवार अर्ज केले, आयुक्तांना केले, परंतु त्याची कुठलीच दाद घेतली गेली नाही. त्यानंतर आम्ही विधानसभेचे जे विरोधी पक्षनेते आहेत विजय वडेट्टीवार त्यांच्याकडे आम्ही तक्रार अर्ज केला. त्यांनी या प्रकरणाचं गांभीर्य ओळखलं आणि त्यांनी नगर विकास विभागाला या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याचा आदेश दिलेला आहे.
पण या आदेशालाही तुम्ही म्हणता की 2 महिने उलटून गेलेत.
हा आदेश जो दिलेला आहे त्याच्यावरची तारीख जर आपण पाहिली तर 19 जानेवारी तारीख आहे, म्हणजे जवळजवळ 1.5 महिना झालेला आहे, परंतु ह्या संदर्भात कुठल्याही प्रकारची कारवाई झाल्याचं आढळून येत नाही आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास विभाग आहे. त्यामुळे उल्हासनगर महानगरपालिकेतील कर विभागातील गैरव्यवहारांची जबाबदारी मुख्यमंत्र्यांवर येत आहे. मालवणकर यांनी महापालिका आयुक्त अजीज शेख स्वतः भ्रष्टाचारात सामील असल्याचा आरोप करत शासनाकडे दाद मागणार असल्याचं म्हटलं आहे. 2011मध्ये पृथ्वीराज चव्हाणांनी जसं कारवाईचं पाऊल उचललं होतं तशी हिंमत एकनाथ शिंदे प्रियंका राजपूत यांच्या विरोधात कारवाई करून दाखवतील का, हा मोठा प्रश्न आहे. प्रशासनामध्ये अनेक अधिकारी अशा अनियमितता करीत असतात, गैरव्यवहार करत असतात, ज्याच्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते हे सातत्याने आवाज उठवतात. परंतु सरकारमधील काही मंडळी, प्रशासनातील काही मंडळी अशा लोकांना अभय देतात, संरक्षण देतात. त्यामुळे भ्रष्टाचार बोकाळतोय की काय अशी परिस्थिती समोर आलेली आहे.